आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Ramtek तालुक्यातील मौजा बोरडा सराखा येथील लागलेल्या भीषण आगीत शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. ही आग बुधवार दिनांक पाच मार्चला दुपारी एक वाजता सुमारास लागली. यात शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाले असून वणव्याचे कारण अद्याप कळले नाही. मौजा बोरडा सराखा शिवारात मुजफ्फर हुसेन यांची सहा पॉईंट एकवीस हेक्टर शेती आहे. त्यांच्या शेतापासून दूर अंतरावर जंगल आहे. जंगलातील वणवा पसरत त्यांच्या शेतात आला आणि कचऱ्यासोबत झाडांनी पेट घेतला. पाहता पाहता काही वेळातच आगीने उग्ररूप धारण करीत आग संपूर्ण शेतात पसरली. या आगीत शेतकऱ्यांचे फळझाडे, पीक सिंचन पाईप तसेच इतर साहित्य जळून खाक झाले. या आगीत मुजफ्फर हुसेन यांच्या शेतातील एक हजार आंब्याची, पाच हजार मोहगणी, पाच हजार बांबू आणि पाचशे लिंबाची झाडे पूर्णपणे जळून खाक झाली. तर शेताभोवतीचे तारांचे कुंपण, ठिं ठिबक सिंचन संच, पाण्याची पाईपलाईन यासह इतर साहित्य जळाले. शेतात आग लागली तेव्हा शेतात दिवाणजी, बिपिनबाई, नुन्नूबाई सावलिया व वीस मजूर होते. त्यांनी शे शेतभर पसरलेल्या या आगीवर संध्याकाळपर्यंत अथक परि प परिश्रमाने नियंत्रण आगीवर मिळवले. तोपर्यंत शेतातील झाडांसह इतर साहित्याची राख झाली होती. जंगलात वणवा नेमका कशामुळे लागला याची माहिती वन अधिकाऱ्यांना देखील नाही. आगीचे अद्याप कारण कळू शकले नाही. या आगीत शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने या घटनेची कसून चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी व झालेल्या नुकसानाचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात येण्याची मागणी पीडित शेतकरी मुजफ्फर हुसेन यांनी केली आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, नागपूर.
कल अचानक आग लगी, मेरे खेत में आ गई जंगल से और पूरा बीस एकड़ में पूरा नुकसान हो गया, पूरा जगह ही साफ हो गई। हमारा बगीचा था मेरा, हज़ार झाड़ आम का था, बांस का झाड़ था हज़ार, पाँच हज़ार पाँच हज़ार मोगनी था, नींबू था पाँच सौ झाड़, वो पूरा ड्रिप इरिगेशन पूरा था, वो पूरा जलकर राख हो गया है।
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.